नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
ॲडव्होकेट हर्षाली थविल चौधरी याच महापौर पदाच्या प्रमुख दावेदार. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका नुकत्याच पार पडल्या. तसेच महापौर पदासाठी अनुसूचित जमाती प्रवर्गाला महापौर पदाचे आरक्षण जाहीर झालंय. शिवसेना शिंदे यांच्या पक्षामध्ये हर्षाली थविल, किरण भांगले तर मनसेच्या शीतल मंढारे या अनुसूचित जमातीचे नगरसेवक महापौर पदाच्या शर्यतीत आहे. मात्र नागरिकांची पसंती ही दुसऱ्यांदा निवडून आलेल्या हर्षाली थविल यांच्याकडे आहे. हर्षाली थविल या उच्च शिक्षित आहे. त्यांचे शिक्षण वकिली क्षेत्रात झालेले असून मुंबई उच्च न्यायालयात 10 वर्षांपासून त्या सक्रिय आहे. त्या प्रभाग क्रमांक 3 ब मधून दुसऱ्यांदा भरघोस मतांनी निवडून आलेल्या आहे. तर मागील प्रथम नगरसेवक टर्ममध्ये शिवसेना पक्षाकडून उमेदवारी लढवत सर्वात जास्त मतांनी विजयी उमेदवार म्हणून नावाजलेल्या होत्या. त्यांनी आपल्या नगरसेवक पदाच्या कारकिर्दीत खूपच उल्लेखनीय कामे केलेली आहे. यात प्रामुख्याने आंबिवली उल्हास नदी येथील 15 वर्षांपासून अपूर्ण पडलेला रेल्वे ब्रिज स्वतः मंत्रालय व दिल्ली रेल्वे बोर्ड यांच्या सोबत पाठपुरावा करून ब्रिजचे काम पूर्ण केलंय. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या इतिहासातील प्रथम नगरसेविका ज्यांनी मुख्यमंत्री कार्यालय, महाराष्ट्र राज्य यांच्या कार्यालयातून 7 कोटीचा विशेष निधी मंजूर करून आणलाय आणि आपल्या व बाजूच्या वॉर्ड वडवली व आंबिवली परिसरात भरघोस कामे केली आहे. यात प्रामुख्याने रस्ते, गटारे, स्मशानघाट, ओपन जिम, गल्लोगल्ली पेवर ब्लॉकच्या पायवाटा, रस्ते व नवीन बांधकामसाठी नवीन पाईपलाईन्स, रिंग रूटमध्ये ज्या लोकांची घरे गेली आहे त्यांना स्वतः पाठपुरावा करून चांगल्या ठिकाणी हक्काचे घर मिळवून दिले. कोरोना काळात घरोघरी जाऊन ज्या ज्या गोष्टीची लोकांना आवश्यकता होती त्या त्या सर्व गोष्टी त्यांनी स्वतः जाऊन पुरवल्या. त्यांनी KDMC मध्ये स्थायी समिती सदस्य म्हणून कामकाज केलेलं आहे. त्यांनी त्यांच्या प्रभागात मेडिकल कॅम्प्स, शैक्षणिक कोर्स कॅम्प व रोजगार कॅम्पच्या माध्यमातून अनेकांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. त्यांच्या घरातील सदस्य व नातेवाईक हे सर्वजण प्रशासनात उच्च पदावर वर्ग 1च्या पदावर असल्यामुळे शासकीय अडचणी येत नसलेल्या बाबींचा तात्काळ निराकरण करण्याबरोबरच नागरिकांना त्यांच्या हक्काचा न्याय मिळवून देत असतात. त्या शिवसेना महिला उपशहर संघटक पदी कार्यरत असून त्यांना आदर्श नगरसेविका पुरस्कारही मिळालेला आहे. त्यांनी आपल्या प्रभागासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर करून देखील फक्त जनसेवा हेच कर्म असा ध्यास धरून देखील आज त्यांच्या जवळ ना कोणती चारचाकी ना मोठे घर आहे. त्यांच्या वडिलोपार्जित चाळीतील वन रूमच्या खोलीत वास्तव्यास आहे.
त्यांच्याकडे ना कोणता मोठा बँक बॅलन्स ना कोणती मोठी संपत्ती. जनसेवा ही संपत्ती हाच हर्षाली थविल यांचा ध्यास आहे. शहराचे प्रथम नागरिक म्हणून महापौर पद हे खूप मोठे व महत्त्वाचे पद आहे. त्यात त्यांना विविध समित्यांचे अध्यक्षपद भूषवावे लागले. प्रशासन व लोकसेवा यांच्यामध्ये समन्वय ठेवावे लागते. महत्त्वाचे म्हणजे काही गोष्टींमध्ये तात्काळ निर्णय घ्यावे लागतात. सर्व प्रशासकीय कामकाजावर बारीक लक्षात ठेवावे लागते. त्यासाठी अनुभवाबरोबरच या सर्व गोष्टी समजून घेण्यासाठी नवीन माणसासाठी कमीत कमी 1 वर्षाचा कालावधी लागतो. वरील सर्व गोष्टी पाहता ॲडव्होकेट हर्षाली थविल या सर्वच बाजूंनी उज्ज्वल ठरत आहे. त्यांच्या अनुभवाचा फायदा शहराच्या विकासासाठी नक्की होईल. तर किरण भांगले हे पहिल्यांदाच नगरसेवकपदी निवडून आलेले आहेत. त्यांना प्रथम नगरसेवक म्हणून आपल्या कार्याचा ठसा उमटवणे गरजेचे आहे आणि ते करतीलही, यात काही वावगे नाही. परंतु सध्या मागील 5 वर्षांपासून निवडणुका लांबल्यामुळे शहराची बरीच विकास कामे रखडून राहिलेली आहे. त्यामुळे नवीन चेहरा देणे म्हणजे पुन्हा मागे पडल्यासारखे होईल. तरी अनुभवाच्या जोरावर हर्षाली थविल यांची महापौरपदी निवड केली पाहिजे असे सर्वसामान्य नागरिकांकडून बोलले जात आहे. Bureau report, Titwala news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.